आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नागपंचमीला जिवंत सापांची पूजा पुन्हा सुरू करण्याच्या मागणीला महाराष्ट्र विधानसभेमध्ये मोठा राजकीय पाठिंबा मिळाला आहे. बुधवारी भाजप आमदार सत्यजित देशमुख यांनी या मुद्द्यावरील लक्षवेधी प्रस्तावांतर्गत राज्य सरकारला विशेष विनंती केली की सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा शहरात ही पारंपरिक प्रथा पुन्हा सुरू करावी. देशमुख यांच्या मागणीला विधानसभेतील इतर अनेक आमदारांचाही पाठिंबा मिळाला आहे. तसेच या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे वनमंत्री गणेश नाईक म्हणाले की ते केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्यासमोर हा मुद्दा मांडतील आणि सात आठ जुलै रोजी एक बैठकही आयोजित करण्यात आली आहे.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या दिलेल्या उत्तराला मी अंशतः सहमती आहे. मला या निमित्तानं आपल्या पटलावरती आपल्या सुद्धा निदर्शनास ही बाब आणायची आहे की नागपंचमीच्या संदर्भातला जो असणारा जो पारंपरिक उत्सव आहे की ज्या उत्सवामध्ये अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ एक हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे. नाथपंथीय गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या आशीर्वादानं, अंबामातेच्या आशीर्वादानं एक अत्यंत हा जो असणारा जो आपला सण आहे तो सण अनेक वर्ष शिराळ्यामधले असणारे बत्तीस शिराळ्यामधले नागरिक साजरा करत होते. पण दुर्दैवानं दोन हजार चौदामध्ये न्यायालयाचा निकाल आला. निकालाच्या नंतर त्याच्यावरती एक संनियंत्रण समिती नेमली गेली आणि त्या संनियंत्रण समितीच्या असणाऱ्या निर्देशाप्रमाणेच शिराळ्यामधली बत्तीस शिराळ्यामधली जी जनता आहे ती जनता ही मातीचे नाग किंवा नागाची प्रतिकृतीची मिरवणूक करून ही असणारी जी आपली पारंपरिक नागपंचमी आहे ती नागपंचमी साजरी करते. मला आपल्याला या निमित्तानं अवगत करावं असं वाटतं की दोन हजार चौदा नंतर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थानापन्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदू धार्मिक रूढी परंपरा असणारे जे काय आपले रिच्युअल्स आहेत, म्हणजे आर्टिकल.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.